अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात चिंचोडी येथे लोकसभेचे उमेदवार संग्राम जगताप यांनी घोंगडी बैठकीत कार्यकर्ते आणि मतदारांशी चर्चा करताना भाजप सरकारवर टीका केली आहे.
सांगतो, जर छावणी जर चालू करायची म्हटलं तर मंत्र्याच्या शिफारशीशिवाय तुम्हाला सांगतो ते मंत्री पाहतात की हा कार्यकर्ता कुठल्या पक्षाचा आहे. तो कार्यकर्ता तो छावणी मागण्याकरता जे गावचे लोक, आपल्यासारखे लोक जर सर्वसामान्य लोक जर गेले तर तो विचार तू कोणत्या पार्टीचा आहे. आता आम्ही निवडणूक लागली, पंच घालून आलोय. उद्याच्या काळामध्ये तुम्हाला सांगतो छावणी मागायचं असेल तर जनावरांच्या गळ्यात पंचे घालू लागतील आणि त्यांना दारात न्यावं लागेल. हे जनावर तुमच्या पक्षाचं आहे, छावणी दे दादा, त्याला छावणी दे, त्याला चारा दे. परत हे सरकार जर तुम्हाला सांगतो आलं, ज्या गावाला टँकर चालू आहे ते टँकर चालू असताना आपण पाहतो त्या गावच्या वस्तीच्या बाहेर आपले ड्रम ठेवले असते. ड्रम सरकार दिलेले नाहीत, तुम्हीच विकत आणता. साधे असतात ते, कंपनीकडे कलर तो निळा काळा तेच कलर असतो, भगवे आहेत. पण आता पुढच्या वेळेला सरकार जर आलं ते त्यांनाच सांगावं लागतील तुमचेच कमळाचे आणून द्या, तर त्या तुम्हाला सांगतो तरच आपल्याला पाणी मिळणार आहे. त्यांच्या चिन्हाचं असलं तरच ते टँकर दारात थांबणार आहे, टँकर सुद्धा तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेसपासून थांबणार नाही. अशा प्रकारची परिस्थिती सरकारच्या वतीनं आपल्याला इथून मागच्या कालखंडामध्ये अशी परिस्थिती नव्हती. दुष्काळ असेल तर सरसकट त्या गावांमध्ये छावण्या सुरू व्हायच्या. दुष्काळ असेल तर तुम्हाला सांगतो योजना, अनुदान, टँकर ही प्रत्येक गोष्ट आपल्या सर्वसामान्य शेतकरी वर्गापर्यंत पोहोचायचं काम होत होतं. त्याच्यामध्ये कुठलाही पक्ष त्यावेळेस पाहिला जात नव्हता. ते फक्त पाहिला जात होता माणुसकीचा धर्म आणि माणुसकीची जात ही आपली पाहिली जात होती. पण अलीकडच्या काळामध्ये तशी परिस्थिती राहिली नाही. खऱ्या अर्थानं आज आपल्या प्रत्येक गोष्टीत विचार केला पाहिजे. आता निवडणुका लागल्या की लोक थोडं वेगवेगळ्या मार्गातून पाहतात, की आता भाषण पाहतात, टीव्ही पाहतात, मग आपल्याला वाटतं छान छान बोलणारे लोक आता भरपूर असतात. कारण गोड बोलणं म्हणजे काय प्रत्येकाला आवडतं, काय एखाद्याचं कौतुक केलं आवडतं, किंवा चांगल्या एखाद्यापासून आपल्याला वाटतं काय भाषण करतो. टीव्ही चालू झालेला आहे, न्यूज चॅनल, मीडिया सगळं दाखवतं. कालची सभा काकांनी सांगितलं की ठाकरे साहेबांची सभा झाली, त्या ठाकरे साहेबांची नाही युतीतल्या राज ठाकरेंची सभा झाली. त्यांनी अनेक प्रश्न विचारले, पण तुम्हाला सांगतो हे लोक एक सुद्धा उत्तर त्या प्रश्नाचं देऊ शकणार नाहीत. कारण की त्यांनी जे काही प्रश्न विचारले ते अगदी तुम्हाला सांगतो वस्तुस्थिती आहे, एकाही प्रश्नावरती ते मंडळी उत्तर सुद्धा देऊ शकणार नाहीत. कारण की आज आपण पाहतोय की तुमच्या आमच्यासारख्याला जे काही आश्वासन 2014च्या निवडणुकीला सामोरे जात असताना दिलेले होते त्याचाही उत्तर आपल्याला माहिती की काय परिस्थिती आपली करून ठेवलेली आहे. ज्या योजना बंद होत्या, चालू होत्या, त्या देखील आज बंद झालेल्या आहेत, फक्त कागदावरती चालू आहेत. आज आपल्या प्रत्येकाला सांगितलं जातं प्रत्येकाला सांगितलं जातं की या माध्यमातून आज सरकार आलेलं आहे, तुमच्या पर्यंत आम्ही पोहोचलो, हे खातं दिलं, हे योजना दिली. पण या माध्यमातून आपण विचार केला गेला पाहिजे की कुठल्या माध्यमातून आपल्यापर्यंत काय पोहोचलेलं आहे, कशा पद्धतीने या सरकारचा उपयोग आपल्यापर्यंत आज आलेला आहे, कशा पद्धतीने आपल्या शेतकरी वर्गापर्यंत आपल्याला काय फायदा मिळाला. आज शहरी मतदारसंघामध्ये आम्ही काम करतो, तिथं देखील लोकांना वेगळं आश्वासन दिलते की तरुण वर्गाला सांगितलं होतं की जर या देशामध्ये आमचं सरकार आलं तर वर्षामध्ये आम्ही 2 कोटी नोकऱ्या देऊ. पण आज आम्ही तिथं काम करतो, आम्हाला अजूनपर्यंत तिथे कोणी मुलगा भेटला नाही तरुण की 2 कोट सोडा, 2 पोरं सुद्धा भेटले नाही की आम्हाला सरकारच्या वतीने नोकरी लागली बाबा, एकही मुलगा भेटला नाही. तिथलच्या लोकांना सांगितलं की आता आम्ही महागाई कमी करू. आज पेट्रोलच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती केली हो, 60-65 रुपयाच्या 2014 मध्ये पेट्रोल होतं, आज ते पेट्रोल नेऊन ठेवलंय तुम्हाला सांगतो 80 रुपयावरती. मागच्या काही दिवसापूर्वी ते 95 रुपयापर्यंत गेलो होतं. डिझेलची परिस्थिती आपण पाहिली तर 50-55 रुपये डिझेलची भाव होते त्या काळामध्ये, आज डिझेल 70च्या पुढे डिझेल गेलेले. आता आपल्या ट्रॅक्टरला प्रत्येक डिझेल लागते, तुम्हाला माहिती काय परिस्थिती आपली आज केलेली आहे. मग तो वर्ग सुद्धा आज म्हणतो की खऱ्या अर्थाने यांनी आपल्याला फसवलेलं आहे. प्रत्येक पावलावरती सांगितलं की अशा पद्धतीने निर्णय घेऊ. गॅस टाकीच्या संदर्भात सांगितलं, आज गॅस टाकीचे भाव 1000 रुपयावरती गेलेले आहेत. मग कुठलाही वर्ग तुम्हाला सांगतो समाधानी नाही, प्रत्येक वर्गामध्ये आज असंतोष आहे. फक्त त्यांना चांगल्या रीतीने आज पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय आज कुठेतरी या आघाडी सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये चांगल्या रीतीने प्रत्येक भागामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचे उमेदवार आज दिलेले आहेत. आपल्या शेजारचा मतदारसंघ असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, चांगल्या प्रकारचे उमेदवार तुम्हाला सांगतो आज प्रत्येक ठिकाणी पक्षाने दिले आहेत. प्रत्येक समाजातल्या व्यक्तीला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तुम्हाला सांगतो न्याय देण्याचं काम आज झालेलं आहे. शाहूगावला देखील सभा झाली, पवार साहेबाचं भाषण अनेक जणांनी ऐकलं असेल, तिथे त्यांनी आकडेवारी सांगितली. आज जीएसटीच्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगतो की आज मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वी व्हॅट असेल, बाकी टॅक्सेस होते, पण त्याच्यामध्ये की सांगतो तिपटीने आज जीएसटी मुळे वाढ झाली आहे आपल्या टॅक्सेसवर. तुम्ही आज मोटर आणता, आता पाणी नसल्यामुळे आता आपण मोटर बऱ्याच जणांनी आणलेलं असते, पण मोटर आणताना तुम्हाला सांगतो मोटरचा वेगळा टॅक्स आहे, जीएसटी आहे, आणि आपण जी केबल घेतो मोटरची, मोटर खाली सोडावं लागते आपल्याला बोरमध्ये, त्याची वेगळा परत जीएसटी आहे. म्हणजे मोटर खाली उतरूस तर दोनदा आपल्याला जीएसटी भरावं लागते. म्हणजे या सगळ्या बाबतीमध्ये आज आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. नाहीतर एखादं आपल्याला भाषण होतं, भाषण झालं, तो गडी बी चांगला आहे, भाषण करताना येतो, जॅकेट घालतो, दाढी आपली कोरून येतो, चकाचक जरा थोडा आपल्याला फ्रेश वाटतं, आपल्याला वाटतं आता काय आता भाषण झालं एकदम भारी, दिसायला थोडा गडी थोडा असा रुबाबदार वाटतो आणि बोलताना सांगतो 56 इंच अमुक, तर आता 56 इंच ती काय पहिल्यांदा कुस्ती थोडी उतरायची कुठं कोणाला, 56 असू नाही तर 256 असू नाही, आपल्याला काय करायचं.
या माध्यमातून आपण विचार केला गेला पाहिजे बाबा की आपल्या तुझ्या 56 पायी आमच्या आता पार 16वर आले आहेत. अहो आम्ही त्या विधान भवनामध्ये तुम्हाला सांगतो काम करतो, तिथं विधान भवनामध्ये अधिवेशनमध्ये काम करतो, तुम्हाला खोटं बोलणार नाही, तुम्हाला सांगतो ही वस्तुस्थिती आहे. त्या अधिवेशनाच्या बाहेर तिथं लॉबी असते, आमदार लोक बसतात, मंत्री लोक बसतात. आम्ही ज्यावेळेस त्यांना सांगतो अरे बाबांनो या दुष्काळाच्या बाबतीमध्ये शेतकरी वर्गाकडे तुमच्या सरकारने लक्ष दिलं पाहिजे, थोडं जरा गांभीर्याने घ्या की काय परिस्थिती ग्रामीण भागात, तुम्ही जा, तुम्हाला माहिती नाही. त्याच्यात काय नाही हो, तुमच्या लोकांना समजलं नाही बोले काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये असताना काम करत असताना फार शेतकरी सुकून ठेवले म्हणजे तुमच्या लोकांनी, काही झालं का अनुदान, काही झालं का अनुदान, शेतकरी बोले कामच करायला तयार नाही. म्हणजे त्यांना एकरणी जमिनी आहेत, कामच करत नाही म्हणजे शेतकरी आता बसून राहतात, पैसे नाही त्यामुळे बरे शेती करत नाही. मी म्हणलं बाबांनो तुम्हाला एक दिवशी ना त्या अवताच्या मागं उभा केल्याशिवाय तुम्हाला त्याची किंमत कळणार नाही की किती कष्ट करावं लागतात, किती घाम गाळावा लागतो, हे तुम्हाला तोपर्यंत कळणार नाही. आणि ते एकरात जमिनी बाबा आमच्या बापदादापासून केलेल्या असतात, त्या लोकांनी सांभाळलेल्या असतात. पाऊस पडू न पडू आम्हाला तिथं पीक लावणं गरजेचं आहे, आम्हाला तिथं पेरणं गरजेचं आहे. ते तुमच्या पाऊस नाही झाला तरी आम्हाला पेरावं लागतं, आम्हाला वाट बघावं लागते ते वरुण राजाची की वरुण राजाचं आगमन कधी होईल. पण तुमच्या माध्यमातून आमचे जर पेरलं असेल, उगवत नसेल तर त्याचा कमीत कमी मोबदला तरी द्यायचं काम तुम्ही करा. पण त्या अक्षर तुम्हाला सांगतो खाजगीमध्ये तुम्हाला सांगतो गोष्ट आता नाव घेऊ शकत नाही, कारण त्या अधिकृत आपल्याकडे त्याचा काय रेकॉर्ड नाही, ते असं बोललेलं रेकॉर्डिंग नाही, आपण तर ब्लॅकमेलिंग धंदा आपण करत नाही, नाही तर रेकॉर्डिंग करायचं तुम्हाला दाखवलं असतं. आता बोलायचं तर नाव घेऊन बोललं तर ती नोटीस पाठवील मला की भाऊ आबरू नुकसान दावा दाखल करतो, तेव्हा आता नाव घेता येत नाही. पण तुम्हाला सांगतो देवाशपथ ही सगळी वस्तुस्थिती आहे, यात काही खोटं नाही. अक्षरशः मंडळींनी काका हे चेष्टा करतात आप शेतकरी वर्गाची, त्यांचे आमदार लोक असतील, त्यांचे मंत्री लोक असतील, याच्यावर आपण विचार केला पाहिजे की यांनी फक्त आणि फक्त मीडियाच्या माध्यमातून, जाहिरातबाजीच्या माध्यमातून तुमच्या आमच्या शेतकरी वर्गाचा वापर केला. त्या महोदयांनी तर जाहीर आपल्या शेतकरी वर्गाच्या बाबतीत कसे वक्तव्य केलं आहे. एका आमदाराने मागं तिथं त्या सैनिकांबद्दल जे सीमेवर लढतात त्यांच्या महिलांबद्दल सांगितलं की यांच्या महिला काय करतात, म्हणजे हे कुठल्याही क्षेत्रामध्ये यांनी सोडलंच नाही कोणालाच. एका आमदारांनी तिथं त्या बोले मुली पळून न्या म्हणे, काय म्हणजे काय पद्धत आहे? तुम्ही एकाने सांगायचं हम संरक्षण देंगे, महिला को सन्मान देंगे, तिकडे ते आमदार मुंबईतून सांगतो पळून न्या म्हणे पुरी. अरे पळून नाही काय म्हणजे, म्हणजे कुठली भाषा आहे, कुठली पद्धत आहे? पण याच्यावर मात्र मीडिया लगेच शांत बसती, तुम्हाला त्याचा विचार केला गेला पाहिजे. ही निवडणूक तुम्हाला सांगतो प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची आहे, मी जे बोलतो या प्रत्येक प्रश्नाची आहे. याच्यामुळे यांना कुठेतरी वाटतं की छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये जरी यांना तुम्हाला सांगतो यश मिळालं, म्हणजे त्या छोट्या नगरपालिका, तुमची पाथर्डी नगरपालिका झाली, इथं तुमची जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्यांचे लोक निवडून आले की त्यांना वाटतं की आम्ही जे काही निर्णय घेतोय, आम्ही जे बोलतोय, आम्ही जे करतोय हे लोकांना आवडतंय, त्याच्यामुळे ते अजून त्याच्या पुढे जाऊन निर्णय घेत बसतात, अजून काहीतरी वाचाळ बोलतात आपल्या शेतकरी वर्गाला, अजून त्यांना वाटतं की अजून आपलं चाललंय ते जोरात चालू द्या. त्याच्यामुळे आता आज प्रत्येकाने विचार केला गेला पाहिजे की या माध्यमातून आज आपण कुठेतरी एक चांगल्या दिशेनं ज्या 2014 मध्ये चुकलं याचं कारण आहे, प्रत्येकाचं का चुकलं याचं कारण असं आहे की त्यांनी आश्वासन असे दिले की आपल्याला वाटलं आजपर्यंत जे काय मिळतंय त्याच्यापेक्षाही आपल्याला अधिकचं जास्तीचं मिळणार आहे, त्याच्यापेक्षा आपल्याला वेगळं काहीतरी मिळणार आहे, म्हणून सगळे फसले. पण आता आपल्याला दोन गोष्टीतला अनुभव कळतो, हे दोन बोट असले तर छोटं कोणतं मोठं कोणतं हे कळतंय. आता एकच बोट माहिती होतं 2014 पासून दोन्ही कळले कोणतं छोटं आहे मोठं आहे. आता मी सांगायची आवश्यकता नाही की आज काय परिस्थिती कोणाला मागं उभं राहायचं. त्यामुळे तुम्हाला सांगतो आज या महाआघाडीच्या माध्यमातून कुठेतरी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला आज या महाआघाडीने संधी दिली आणि त्या माध्यमातून तुमच्या समोर आज मी कुठेतरी उभा आहे. मी काय कुठल्या राजघराण्याचं पोरगं नाही. ते सांगतात आमचं घराणं घराणं, कोणतं घराणं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं आहे, खायला जी होळकरांचं घराणं आहे, कोणतं घराणं आहे? पण आज संग्राम जगताप त्या दक्षिणेचा सुपुत्र आहे तुम्हाला सांगतो. आणि या दक्षिणेचा सुपुत्र तुम्हाला सांगतो की उद्याच्या काळामध्ये एक तुम्ही जर या तरुण कार्यकर्त्याला संधी दिली तर निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो की हा सदैव उपलब्ध राहणार आहे. आज नगर शहरामध्ये प्रत्येक माणसाला तुम्ही विचारा, तुमचं तर अनेक जणांचं तिथं काम पडतं, काही ना काही काम पडतं, तिथं विचारा की हा तुमच्या नगरचा संग्राम कसा आहे, तर ते तुम्हाला उत्तर देतील. आता हा नगरचा संग्राम नाही, दक्षिणेचा संग्राम आहे. कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक आपलापणा तिथं त्या ठिकाणी आम्ही निर्माण केला आहे, त्यामधून आम्ही पोहोचलेलो आहोत, काम करतोय. वेगवेगळे संकट आमच्यावर देखील आलेले आहेत, पण आम्ही काही थांबलो नाही. आणि लोक पाठीशी आहेत, लोकांचा विश्वास आपल्या पाठीशी, आपण चांगलं काम करतो. आपल्या मनामध्ये जर माहिती असेल तर कोणाची काय फार काळजी करायची आवश्यकता नाही. त्यांनी मागं जाहीर भाषणामध्ये उमेदवारांनी सांगितलं, तुम्ही आता भाषण किती जणांनी पाहिलं मला माहित नाही, त्यांनी भाषणात सांगितलेलं आहे की मला फार फोन लावण्याच्या भानगडीत कुणी पडत जाऊ नका, माझ्या मागं फार व्याप असतो म्हणे, 2 कारखाने आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, अमुक आहे तमुक आहे, जिल्हा परिषद आहे, काय अजून काय काय आहे. पण तुम्हाला सांगतो माझ्याकडे तसं काही नाही, पण तुमच्यासारख्या लोकांनी एकदा संधी दिली त्या लोकसभेमध्ये काम करण्याची, तर तेवढ्या गोष्टी करता मी तुम्हाला सांगतो 5 वर्ष तुमच्याकरता उपलब्ध राहणार हा संग्राम आहे. तो फोनवरती असू, तुमच्या गावात सुखदुःखाच्या कार्यक्रमात येत असताना असू, कशा करताय असू, ती सेवा देण्याचं काम माझं राहील, ते उपलब्ध राहण्याचं काम माझं राहील. आणि मला फोनपासून काय कुठेही संपर्क साधा, कसाही साधा, या सगळ्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगतो उपलब्ध राहणारा माणूस मी आहे. आणि त्याच्यामुळेच कुठेतरी नगर शहर जर तुम्ही पाहिलं तर ते कुठल्या एका समाजापुरतं मर्यादित नाही, ते वेगवेगळ्या समाजाने एकत्रित झालेलं शहर आहे. व्यापारी वर्ग असेल, कष्टकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, प्रत्येक क्षेत्रातला माणूस तुम्हाला सांगतो नगर शहरामध्ये राहिलाय. प्रत्येक जाती धर्माचा माणूस तिथे राहिलाय. आणि त्या नगर शहराने तुम्हाला सांगतो माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला माझं काम पाहून तिथं नगरसेवकापासून महापौरापासून त्यांनी काम पाहिलं आणि त्यांना वाटलं की आता आमदारकी उभा आहेत, याला संधी दिली पाहिजे आणि त्या माध्यमातून मला संधी दिलेली आहे. आणि त्यामुळे तुम्हाला मी सांगतो की माझ्या अनुभवाचं तुम्ही तिथं विचारून घ्या आणि विचारल्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल, खात्री पटेल, तर त्याच्यानंतर या संग्रामला मतदान तुम्ही तुम्हाला सांगतो करा.
या बैठकीप्रसंगी ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे, माजी सभापती संभाजी पालवे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, भानुदास आव्हाड, माजी सभापती गहिनीनाथ शिरसाट, भरत पालवे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब ताठे, युवा नेते रोहिदास कर्डिले, चेअरमन बाळासाहेब लवांडे, बंडू बोरुडे, सीताराम बोरुडे, गणेश भोसले यांसह अनेक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Bhimsen Temkar, NTV news Marathi, Pathardi, Ahmednagar.